नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या एका आगळ्या वेगळ्या प्रेरणादायी आणि सामाजिकतेने भरलेल्या कार्यक्रमाविषयी. आज दिनांक 19 जून 2025, एक ऐतिहासिक दिवस, जिथे शिवसेनेचे बळाचे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे स्मरण करत संपूर्ण परिसरात शिवसैनिकांचा उत्साह, श्रद्धा आणि निष्ठा दिसून आली. या वर्धापन दिनाचा शुभारंभ झाला महादेव मंदिरात पार पडलेल्या पूजा, अभिषेक आणि आरतीसोबत. नंतर शिवसेना कार्यालयाच्या परिसरात ध्वजारोहण करण्यात आलं आणि बाळासाहेबांच्या विचारांना सामूहिक अभिवादन करण्यात आलं. याच सोहळ्याला एक वेगळी ऊर्जा मिळाली ती शिवसेना नेत्या सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या प्रेरणादायी उपस्थितीमुळे. आपल्या भावनिक भाषणात त्यांनी सांगितलं, शिवसेनेवर आज संकटाचं सावट आहे, पण खरी शिवसेना तीच जी संकटातही ढळली नाही. उद्धव साहेब हे बाळासाहेबांच्या विचारांचे जिवंत रूप आहेत आणि त्यांच्यासोबत उभं राहणं म्हणजेच त्या विचारांचं बळ देणं आहे. चला तर मग आपण सगळे एकजुटीने उद्धव साहेबांच्या पाठीशी उभे राहूया. वर्धापन दिनाचे औचित्य साधून एक अनोखी आणि समाज उपयोगी उपक्रमही हाती घेण्यात आला. जिल्हा परिषद शाळेला नोटीस बोर्ड देण्याचा, शालेय वातावरण सुधारण्याचा व प्रयत्नातून विद्यार्थ्यांसाठी एक सकारात्मक बदल घडवण्याचा शिवसेनेच्या संकल्पनेचा दिसून आला. या उपक्रमाची सुरुवात पाचोरा शहरातील कृष्णाराव नगर, सिंधी कॉलनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि भडगाव तालुक्यातील जय हिंद कॉलनी, टोणगाव आदी शाळेपासून करण्यात आली. समाजसेवा आणि शिक्षण प्रेरणा याचे सुंदर उदाहरण म्हणून या उपक्रमाकडे साऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं. या संपूर्ण सोहळ्यात अनेक मान्यवर आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट अभय पाटील, योजनाताई पाटील, मनीषा पाटील, द्वारकाबाई सोनवणे, अनिल सावंत, शशिकांत पाटील, मनोज चौधरी, अभिषेक खंडेलवाल, हरीश देवरे, खंडू सोनवणे, चेतन पाटील, माधव जगताप आणि असंख्य शिवसैनिकांनी आपली उपस्थिती नोंदवली. एकंदरीत शिवसेनेच्या विचारांची आणि कार्यपद्धतीची खरी ओळख या कार्यक्रमातून नव्यानं स्पष्ट झाली. समाजाशी बांधिलकी, शिक्षणासाठी आस्था आणि एकमेकांसोबत उभं राहण्याचे निर्धार आपण पाहिलं. हा वर्धापन दिन होता केवळ उत्सव नव्हता, तर तो होता शिवसेनेचा नवसंघटनेचा नवा अध्याय. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.